नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपला व्हिडिओ सेशनचा जो विषय आहे तर तो आहे की वयाच्या 30 ते 35 वर्षापर्यंत MPSCमधून एखादी पोस्ट काढून घ्या, नाहीतर पुढं जगणं जे आहे ते फार अवघड होतं किंवा सिच्युएशन हँडल करणं प्रचंड मुश्किल होऊन जातं. मग हे मुलांसाठी सुद्धा असेल आणि मुलींसाठी सुद्धा असेल. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जे आहे ते डिस्कस करायचं आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐका, तुम्हाला बऱ्यापैकी ज्या रिअलिस्टिक गोष्टी असतील त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. तर आता सुरुवात करूया. जर लवकर समजा आता तुम्हाला पहिल्या कंडिशन सांगून देतो, जर लवकर समजा तुम्हाला पोस्ट जर मिळाली नाही तर काय होऊ शकतं, पहिल्यांदा आपण याच्याबद्दल डिस्कस करूया आणि नंतर तुम्हाला पोस्ट मिळवण्यासाठी कोणत्या गोष्टींची तुम्हाला आवश्यकता असते त्याच्यामध्ये आपण दुसऱ्या स्लाइडमध्ये आपण डिस्कस करूया. जर आता समजा तुम्हाला लवकर पोस्ट जर नाही मिळाली, समजा 30 ते 35 वर्षापर्यंत जर तुम्हाला पोस्ट नाही मिळाली तर तुम्हाला काय होऊ शकतं. तर पहिली गोष्ट एक लक्षात ठेवा की ज्यावेळी तुम्ही MPSCच्या फील्डमध्ये आलेला असाल आणि तुम्ही तुमच्या वयाची जवळपास म्हणजे एक 5 वर्ष, कमीत कमी 5 ते 6 वर्ष जर तुम्ही ह्या फील्डमध्ये घालवलेले असतील तर एकतरी तुमच्या बायोडाटामध्ये प्रचंड मोठा गॅप पडलेला असतो. नाही तुम्हाला कुठला एक प्रायव्हेट एक्सपिरियन्स असतो की जर तुम्ही प्रायव्हेटमध्ये गेला तर तुम्हाला कुठलाही एक्सपिरियन्स आहे म्हणून तुम्हाला एखादी हाय सॅलरी तुम्हाला मिळेल, असं सुद्धा तुमच्यामध्ये आता जे पोटेन्शियल आहे ते तुमच्याकडे आहे किंवा नाही हे माहीत नसतं. प्लस दुसरं म्हणजे MPSCचा जो अभ्यास असतो तो तुमच्या अंगामध्ये भिनलेला असतो, तो तुम्हाला MPSCचं फील्ड सोडून इतरकडे जाण्याकडे तुमचं माइंड असतं हे तयार होत नाही. लक्षात ठेवा, जे MPSCचं फील्ड आहे अजून एखादा अटेम्प्ट करू, अजून एखादा अटेम्प्ट करू असं आपल्याला वाटत राहतं. त्याच्यामुळे आपण हे MPSCचं फील्ड जे आहे हे सोडून आपण दुसऱ्या प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब करावा का, तर यासाठी मन जे आहे ते आपलं तयार होत नसतं, कारण MPSC जे आहे ते पूर्णपणे तुमच्या अंगामध्ये जे असते ते भिनलेले असते. ठीक आहे, तर आता ह्या गोष्टीमधून ज्या गोष्टी आहेत ते तुम्हाला आता काय करावं लागेल एक्झॅक्टली, तर ते आता मला तुम्हाला जे आहे ते सांगायचं आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे प्रायव्हेटमध्ये जो आहे हा तुम्हाला प्रचंड मोठा जो आहे तो संघर्ष जो आहे, ठीक आहे, प्रायव्हेटमध्ये जो आहे हा तुम्हाला प्रचंड मोठा जो आहे तो संघर्ष तुम्हाला करावा लागतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, ठीक आहे, कारण प्रायव्हेटचे जॉब करणं इतकं इझी नसतं. ते म्हणजे कसं असतं, ते घड्याळाच्या काट्याप्रमाणेच तुम्हाला तिथे मग तुम्हाला तिथे कोणते समजा तुमच्या नशिबानं जर तुम्हाला जनरल शिफ्ट भेटली, ठीक आहे, 9 ते 6चा जॉब वगैरे मिळाला तर वेल अँड गुड आहे तुमच्यासाठी. पण तिथे ऑफिसला ज्यावेळी तुम्ही प्रायव्हेट सेक्टरमध्ये जाल त्यावेळी तिथे पॉलिटिक्स वगैरे जास्त, ते गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये सुद्धा थोडंफार प्रमाणामध्ये राहतं, पण प्रायव्हेट सेक्टरमध्ये जास्त प्रमाणामध्ये जास्त ते तिथे राहतं. त्याच्यामुळे तुमचे तिथे प्रमोशनचे चान्सेस, आता मुळातच जर तुम्ही संघर्ष जर करणार असाल तर 35 नंतर जर तुम्ही प्रायव्हेट सेक्टरमध्ये गेला तर तिथून पुन्हा तुमचा एक्सपिरियन्स काउंट व्हायला जवळपास 40-45 उजडणार आहे. ठीक आहे, मग तो एक्सपिरियन्स कुठेतरी काउंट करून मग तुम्ही कुठेतरी वरच्या पोझिशनला कुठेतरी तुम्ही जाल. त्यापेक्षा बेटर असं राहील की जर समजा तुम्हाला बी प्लॅन जर ठेवायचं असेल MPSC मध्ये तर तुम्ही साईड बाय साईड एक टार्गेट ठेवून, एक 2 वर्षाचं टार्गेट ठेवून कुठेतरी साईड बाय साईड जे आहे ते एक्सपिरियन्स घेत घेत जर तुम्ही MPSCचा अभ्यास केला तरीसुद्धा तुमच्यासाठी जे आहे ते चांगलं राहणार आहे. ठीक आहे, म्हणजे जर तुमच्या बायोडाटामध्ये जर तुम्हाला काही कोणताही गॅप जर पडून द्यायचा नसेल तर, पण हे कधी तुम्हाला शक्य आहे, कारण जर तुम्ही ऑलरेडी अभ्यास सगळा केलेलाच आहे, सगळी पुस्तकं वाचलेली आहेत, त्याचवेळी तुम्ही असा डिसिजन घेऊ शकता. ठीक आहे, किंवा जर तुम्ही ग्रॅज्युएशन झाल्या झाल्या जरी गेला तुम्ही कोणत्या प्रायव्हेट सेक्टरमध्ये, मला दोन्हीसुद्धा पॅरलल घेऊन जायचं आहे, मला कुठलाही टेन्शन नको आहे लाईफमध्ये, तर तुम्ही हा असा डिसिजन जो आहे तो घेऊ शकता. पण ज्यांनी अजून काहीच केले नाही तर त्यांच्यासाठी हा संघर्ष फार मोठा असणार आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे प्रायव्हेटमध्ये फार मोठा संघर्ष करावा लागतो आणि आपलं मन जे आहे ते कधीही कोणाच्या हाताखाली काम करण्यासाठी तयार होत नाही. कारण तुम्ही ड्रीम ठेवलेलं असतं उपजिल्हाधिकारी बनायचं किंवा DYSP बनायचं किंवा तहसीलदार बनायचं, ठीक आहे, इव्हन STI किंवा PSI बनायचं तुम्ही ड्रीम ठेवलेलं असतं. तुम्ही ज्यावेळी दुसऱ्याच्या हाताखाली जाता त्यावेळेला तुम्हाला तिथे कुठेतरी मन तुमच्या आतल्यात कुठेतरी खात राहतं. त्याच्यामुळे प्रायव्हेटमध्ये फार मोठा संघर्ष जो तो करावा लागतो. म्हणून वयाच्या 30 ते 35 वर्षापर्यंत एखादी तरी पोस्ट तुमच्या हातामध्ये काढून घेणं फार गरजेचं आहे, लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट आहे की दुसऱ्याच्या हाताखाली तुम्हाला काम करावं लागतं. तर तुम्हाला मी ऑलरेडी याच्या पहिल्या पॉईंटमध्ये सांगितलेलं आहे की दुसऱ्याच्या हाताखाली काम करणं हे तुम्हाला फार म्हणजे ते त्रासदायक ठरणार आहे. कारण आतापर्यंत तुम्ही जे ड्रीम बघितले क्लास 1 क्लास 2 अधिकारी बनायचं, ते तिथे जाऊन तुम्हाला दुसऱ्याच्या हाताखाली तुम्हाला तिथं काम जे आहे ते करावं लागेल आणि तुमचं मन कुठेतरी आतल्यात तुमचं खात राहील तुम्हाला. ठीक आहे, कारण तेवढं प्रेस्टीज सुद्धा तुम्हाला तिथे काही नसणार आहे, लक्षात ठेवायचं. त्याच्यामुळं अजून सुद्धा वेळ गेलेली नाही. वयाच्या 30 ते 35 वर्षापर्यंत एखादी तरी पोस्ट MPSC मधून काढून घ्या आणि तुमचं आयुष्य लवकरात लवकर सेटल करण्याचा सर्वांनी प्रयत्न जो आहे तो करायचा आहे. आयुष्यभर तुम्हाला मन मारून जगावं लागेल. ठीक आहे, आयुष्यभर मन मारून जगावं लागेल, याच्यासारखी कुठली शोकांतिका राहणार नाही, लक्षात ठेवा. तरी भले आपल्याला इकडे MPSC मध्ये 43 वयापर्यंत एज लिमिट दिलेली असेल, ठीक आहे, तरी सुद्धा फार डिफिकल्ट होऊन जातं 35 नंतर सगळ्या गोष्टी ज्या असतील त्या एका लाईनवरती आणून ते पोस्ट काढणं. फार क्वचित मुलं असतात की जे 35 नंतर त्यांचं माइंड कॉन्सन्ट्रेशन ठेवून अभ्यास करून एखादी पोस्ट काढू शकतात, पण बऱ्याच जणांनी तिथे गिवअप केलेलं असतं आणि ते बरेच जण जे असतात त्यांना तुम्ही विचारू शकता की काय अवस्था असते जर लवकर आपण डिसिजन घ्यायला किंवा लवकर जर पोस्ट आपण काढली नाही, नुसता विचार करत जर वेळ वाया घालवत बसलो तर आयुष्यभर जे आहे ते तुम्हाला मन मारूनच जगावं लागणार आहे. कारण बऱ्याच गोष्टी असतात, आर्थिक बाबी असतात, संसारिक बाबी असतात, बऱ्याच गोष्टी तुम्हाला तिथं डिफिकल्टी जे असतात ते तुम्हाला जे असतात ते फेस करावेच लागतात, कारण खूप मोठे प्रॉब्लेम्स नंतर होऊन बसतात. कारण एकतर लवकर सेटलमेंट झालेली नसते आपली, त्याच्यामुळे आर्थिक बाजू कुठेतरी आपल्या कमकुवत असतात, प्लस मानसिक आपलं स्थैर्य कुठेतरी हललेलं असतं. तर ह्या गोष्टी कुठेतरी तुम्हाला तिथं तुमच्या लाईफमध्ये या गोष्टी यायला नकोत म्हणून तुम्हाला सांगतो की 30 ते 35 वर्षापर्यंत लवकरात लवकर एखादी पोस्ट काढून लवकर सेटल व्हायचा प्रयत्न करा. वेळ निघून जरी गेली तरी MPSC तुमच्या अंगामधून जाणार नाही. मग ज्यावेळी एखादा ज्या दिवशी रिझल्ट वगैरे असतो, रिझल्ट वगैरे लागतो किंवा तुम्ही इतरांची नावं एखाद्या लिस्टमध्ये बघता, तो दिवस तुमच्यासाठी काढणं फार अवघड होतं. किंवा न्यूज चॅनलवरती सुद्धा रिझल्ट दाखवतात की राज्यसेवेमधून हे पहिल्याला, दुसऱ्याला, तिसऱ्याला वगैरे असं जे काही असेल ते, म्हणजे ज्यावेळी रिझल्ट येतो तो दिवस फार अवघड असतो आणि त्या दिवशी तुम्हाला MPSC जे आहे ते तुमच्या मनामधून जात नाही, तुम्ही स्वतःला कुठेतरी दोष द्यायला सुरुवात करता. त्याच्यामुळे वेळ जरी निघून गेली तरी MPSC तुमच्या आयुष्यामधून कधीही तुम्ही विसरू शकणार नाही. ही गोष्ट एक तुम्हाला कुठेतरी जे आहे ते माहीत असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे 30 ते 35 वर्षापर्यंत आपलं सुद्धा एखाद्या लिस्टमध्ये कुठेतरी नाव यावं ही टार्गेट ठेवूनच तुम्ही अभ्यास जो आहे तो फुल टाईम करूनच तुम्हाला अभ्यास जो आहे तो करायचा आहे, गोष्ट लक्षात ठेवा. पुढची गोष्ट आहे की जर जॉब जर चांगला नसेल तर लग्न जमणं सुद्धा कठीण होतं, लक्षात ठेवा. प्रायव्हेट जॉबवाल्यांचे कंडिशन काय आहे ते तुम्हाला माहिती आहे. लग्न जमवताना बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये डिफिकल्टी जास्त ते फेस करावे लागतात, ठीक आहे. त्याच्यामुळे जर तुमच्याकडे जर जॉब चांगला नसेल तर लग्न जमणं सुद्धा फार कठीण होऊन जातं आणि एक तरी तुम्ही वय ओलांडलेलं आहे, ठीक आहे, वयाचे 35 तुम्ही ओलांडलेले आहे, त्याच्यानंतर मग तुम्ही लग्नाचा विचार करताय तर ते फार म्हणजे सामाजिक दृष्टिकोनातून त्या फार गोष्टी जरा कुठेतरी अवघड होतात. त्याच्यामुळे लवकरात लवकर सेटल व्हायचा सर्वांनी प्रयत्न जो आहे तो करायचा आहे, ठीक आहे. आणि जरी तुमचं लग्न झालं तर नंतर आर्थिक ओढाताण जे आहेत, कारण लग्न म्हणजे पुन्हा जबाबदारी आली, सगळ्या आर्थिक ओढाताण जे आहेत त्या तुमच्या पाठीमागे राहणार, कारण तुमच्याकडे एकतरी पोस्ट नाही आहे, प्रायव्हेटमध्ये तुम्ही जस्ट लागलाय आणि तिथून पुढं तुमचं करिअर तुम्हाला पुढे न्यायचं आहे, तर या बऱ्याच गोष्टी ह्या त्याच्यामध्ये ओढाताण होत राहतात. आणि मुलींच्या बाबतीमध्ये सुद्धा सेम आहे की जर तुम्ही 30 वर्षापर्यंत थांबलाय किंवा 35 वर्षापर्यंत थांबलाय तर पुढे फार अवघड गोष्टी होत राहतात, या सामाजिक दृष्टिकोनातून मी सांगतोय. त्याच्यामुळे जर लवकर पोस्ट नाही मिळाली तर या सगळ्या गोष्टी ज्या असतात त्याच्या प्रकारच्या घडू असतात. आणि नंतर इच्छा असून सुद्धा तुमची फार इच्छा आहे की तुम्हाला एखादी पोस्ट काढायची आहे, 35 वर्षानंतर फार अवघड होतं, कारण टोमणे बिमणे सगळ्यांचे सुरू होऊन जातात, तुम्हाला सेटलमेंटसाठी प्रयत्न करावेच लागतात. तर इच्छा असून सुद्धा तुम्हाला नंतर तुमचा अभ्यास करता येत नाही, ही फार मोठी शोकांतिका नंतर तुमच्या आयुष्यामध्ये जे आहे ते बनून जाते. त्याच्यामुळं स्वतःला देश देण्यामध्येच आपला जो आहे तो बराचसा वेळ जो आहे हा निघून जातो की मी एखादी पोस्ट मी का काढू शकलो नाही किंवा माझं काय कुठे चुकलं हे आपण नंतर बघण्यातच विचार करण्यातच सगळा वेळ घालवतो. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी ज्या असतात संघर्ष फार मोठा करावा लागतो, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे मी सांगतोय, सारखं सारखं सांगतोय की 30 ते 35 वर्षापर्यंत, आता UPSC तर 32 एज लिमिट आहे, पण MPSC आपल्याला 43 पर्यंत आहे. त्याच्यामुळे ते 30 ते 32 वर्षापर्यंत ते त्यांचं लाईफ वगैरे सेटल करून जातात किंवा ते त्यातून बाहेर पडून जातात, ठीक आहे. पण आपले एज लिमिट आहे म्हणून चालूच राहते, कंटिन्यूस चालूच राहतं, ठीक आहे. असं नाही की एज लिमिट आहे, याचा प्लस पॉईंट असा आहे की ज्यांना वेळ मिळालेला नाही किंवा ते नंतर डिसिजन घेऊ शकतात, ते नंतर एक्झाम सुद्धा देऊ शकतात. पण त्यासाठी आधी तुमची मनाची तयारी असणं, संघर्ष करण्याची तयारी असणं हे असणे गरजेचं आहे. मगच तुम्ही त्या एक्झाम ज्या असतात ते व्यवस्थित तुम्ही माइंड शांत ठेवून तुमचा अभ्यास जो आहे तो किंवा तुमचं टाइम टेबल बनवून ह्या गोष्टी करू शकता. पण ह्या जर लवकर पोस्ट नाही मिळाली तर ह्या सगळ्या गोष्टीमधून तुम्हाला पुढे ना पुढे जावंच लागणार आहे. आणि जर तुमची वेळ ओलडून गेली असेल आणि ज्यावेळी तुम्ही हा व्हिडिओ बघाल तर त्यावेळी नक्कीच तुम्हाला आठवेल की मी हे तुम्हाला सांगितलेलं होतं. त्याच्यामुळे अजूनसुद्धा तुमच्या हातामध्ये वेळ आहे आणि अशी वेळ तुमच्यावरती येऊ नये असंच मला वाटतं. त्याच्यामुळे लवकरात लवकर सर्वांनी चांगला अभ्यास करून 30 ते 35 वर्षापर्यंत एखादी तरी चांगली पोस्ट हातामध्ये काढून घ्या आणि लवकरात लवकर तुमचं लाईफ स्टेबल करण्याचा प्रयत्न करा. जितक्या लवकर पोस्ट काढाल तितक्या लवकर तुमचे प्रमोशन पुढे पुढे होत राहतील, ठीक आहे. पण पोस्ट जर उशिरा मिळाली तर प्रमोशन सुद्धा तुम्हाला नंतर आतमध्ये सुद्धा उशिराच मिळणार आहे. तर या गोष्टी कुठेतरी तुमच्या बॅक ऑफ माइंडला ज्या असते ते असलं पाहिजे, ठीक आहे. आता मग आता तुम्ही काय करू शकता, तर पहिली गोष्ट म्हणजे जीव तोडून अभ्यास करा. काही करून मला 1-2 वर्षामध्ये पोस्ट काढायची आहे आणि मला माझं आयुष्य सेटल करायचं आहे, कुठेतरी ठरवा, जीव तोडून अभ्यास करा, दुसरा कुठलाही ऑप्शन नाही, ठीक आहे. स्वतःचा अभ्यास जो आहे तो तुम्हाला स्वतःलाच करायचा आहे, दुसरा कोणी तुमच्यासाठी अभ्यास करणार नाही, दुसरा कोणी तुमच्यासाठी पेपर देणार नाही.
नुसतं विचार करून हे करू का ते करू याच्यामध्ये जर दिवस घालवत असेल तर कुठेतरी जागे व्हा, ॲक्टिव्ह राहा, जीव तोडून अभ्यास करा आणि लवकरात लवकर एखादी पोस्ट काढण्यासाठी 100% प्रयत्न करा. वेळेला प्रचंड तुम्ही महत्त्व जे आहे ते तुम्हाला दिलं पाहिजे. ठीक आहे, वेळच ही अशी आहे की ती वेळ एकतर तुम्हाला तारणार आहे किंवा तुम्हाला मारणार आहे. तर वेळेला जर तुम्ही किंमत दिली तर येणारी वेळ तुम्हाला किंमत देणार आहे. त्याच्यामुळे वेळेला तुम्ही प्रचंड महत्त्व जे आहे ते तुम्ही द्या. स्वतःशी प्रामाणिक राहा की मला हे करायचंच आहे, मला कुठलेही एक्सक्युजेस आता मला द्यायचे नाहीत, मला काही करून 1-2 वर्षामध्ये माझी लाईफ जी आहे ती स्टेबल करून घ्यायची, एखादी MPSC मधून पोस्ट काढून मला लवकरात लवकर सेटल व्हायचं आहे. दुसरी गोष्ट आहे की कधीही स्वतःला डिमोटिवेट ठेवू नका, स्वतःला कधीही फील करू नका. प्रत्येक दिवशी तुमची प्रोग्रेसिव्ह स्टेपच राहिली पाहिजे. छोटी छोटी पावले उचलत तुम्ही टार्गेट जे आहे ते तुमचं पूर्ण करण्याचा तुम्ही 100% प्रयत्न जो आहे हा तुम्ही केलाच पाहिजे. कसल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला ते करावंच लागणार आहे. एकदम सगळं खाण्याचा प्रयत्न करू नका, कधी संपत नाही. लहान लहान टार्गेट ठेवा, लहान त्या त्या चॅप्टरमध्ये लहान लहान पॉईंट्स घ्या, एक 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 पॉईंट कव्हर करत चला. जसे पॉईंट पुढे पुढे जातील तसं तुमचं कॉन्फिडन्स लेवल वाढत जाणार आहे. जर तुम्ही एकदा सगळं संपवण्याचा प्रयत्न केला तर कधीही संपणार नाही. त्याच्यामुळे स्मॉल स्मॉल टार्गेट ठेवून ते पूर्ण करण्याचा 100% सर्वांनी प्रयत्न जो आहे ते करायचा आहे. स्पर्धा ही स्वतःशी आहे, इतरांशी नाही, लक्षात ठेवा. स्पर्धा ही तुमची स्वतःशी आहे, तुम्हीच मार्क जे आहे ते इम्प्रूव्ह करणार आहात तुमचे. ठीक आहे, तुम्हालाच अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, तुम्हालाच मोटिवेट जे आहे ते डेलीच्या डेली राहायचं आहे आणि तुम्हालाच वेळ जे आहे ते पाळायचे आहे. त्याच्यामुळे स्पर्धा ही तुमची स्वतःची आहे, इतरांची स्पर्धा नाही. तुम्ही जर फुल चांगला स्कोअर केला 100% तुम्ही लिस्टमध्ये येणार आहात. ठीक आहे, त्याच्यामुळे मार्क आपले कसे जास्त पडतील याच्यावरती तुम्हाला फोकस जो आहे हा तुम्हाला करावा लागणार आहे. स्वतःच्या मनावरती नियंत्रण ठेवा मेन म्हणजे, कारण तुमचं मन जर ताब्यात असेल तर सगळ्या गोष्टी ह्या अचिवेबल आहेत. जर तुमचं मन जर तुमच्या ताब्यामध्ये नसेल तर मग त्याला काहीच अर्थ जो आहे तो उरत नाही. त्याच्यामुळे मनावरती फोकस ठेवणं, स्वतःच्या मनावरती नियंत्रण ठेवणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे मनावरती नियंत्रण ठेवा. त्यासाठी तुम्ही प्राणायाम करू शकता, थोडंसं बाहेर चालणं वगैरे करा, मेडिटेशन करा, पण स्वतःच्या मनावरती नियंत्रण ठेवण्यासाठी, मनाचं मन जे आहे ते ताब्यामध्ये ठेवण्यासाठी 100% तुम्ही प्रयत्न जे आहे ते तुमचे केले पाहिजेत. ठीक आहे, आणि मेन म्हणजे सातत्य ठेवा. अभ्यासामध्ये सातत्य ठेवणं फार गरजेचं आहे. दररोज 6 ते 8 तास अभ्यास तुमचा झालाच पाहिजे, तर आणि तरच कुठेतरी एखादी पोस्ट जी आहे ते तुम्हाला 100% मिळून जाणार आहे आणि यश जे आहे ते तुमचंच असणार आहे. त्याच्यामुळे म्हणून मी सांगतो की वयाच्या 30 ते 35 वर्षापर्यंत एखादी तरी पोस्ट हातामध्ये काढून घ्या, फार गरजेचं आहे. तर तुमची लाईफ कुठेतरी स्टेबल जे आहे ते होऊन जाणार आहे. त्याच्यामुळे कोणीही जे आहे ते असं समजू नका मी जाता जाता पोस्ट काढेन, तशा गोष्टी होणार नाहीत. त्यासाठी तुम्हाला जीव तोडून अभ्यास जो आहे तो करावाच लागेल, वेळेला प्रचंड महत्त्व द्यावं लागेल, स्वतःशी डेलीच्या डेली प्रामाणिक राहून अभ्यास जो आहे तो ठरवलेला पूर्ण करावाच लागेल. स्वतःला मोटिवेट तुम्हालाच ठेवायचं आहे, स्मॉल स्मॉल टार्गेट तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. कॉम्पिटिशन ही स्वतःशी आहे, स्वतःला आधी जिंका, मग तुम्ही इतरांशी तुम्ही बघू शकता, पण इतरांच्याकडे बघण्यामध्ये सुद्धा काही अर्थ नाही, कारण तुम्ही तुमचा स्कोअर स्वतःलाच तुम्हाला इम्प्रूव्ह करायचा आहे. मन ताब्यामध्ये ठेवा, त्यासाठी प्राणायाम करा, वॉकिंग करा, मेडिटेशन करा आणि मेन म्हणजे कन्सिस्टन्सी ठेवा स्टडीमध्ये. निश्चितपणे तुम्हाला एखादी पोस्ट जी आहे ती 100% मिळून जाईल. ठीक आहे, I hope तुम्हाला व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.